नमस्कार, मी स्मिता. तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही गेलो होतो, तर मी 2च दिवस गेले होते, तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला आहे. जरा खूप दिवस झाले आहेत तरी म्हटलं चला शेअर करावे दिवाळीतील आठवणी, तर तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करते. इकडे विश्वराज पंत्या लावत आहे आणि मम्मी माझ्यासाठी, मी येणार होते सासरी म्हणून माझ्यासाठी मम्मी लाडू बनवत आहे, कळीचे लाडू बनवत आहे. मम्मी खूप छान लाडू बनवतेस, आम्हाला सर्वांना कळीचे लाडू मम्मीच्या हातचे खूप आवडतात. तर आम्ही दोघी तिघी जणी लाडू बनवत आहे आणि प्रणिता स्वयंपाक बनवत आहे. तर दुसऱ्या दिवशी मला जायचं होतं, तर मग भाऊबीज करून घेतली.
तुम्ही दोघं सारखं
भाऊबीजीचं ओवाळलं सर्वांना आणि मी भैयाला ओवाळलं आणि नंतर मग सर्व मुलांना आणि ह्यांना बाबांना सर्वांनाच ओवाळून घेतलं. येताना सर्वांना ओवाळलं आणि नंतर आम्ही निघणार आहे. तर बघा भाऊबीज आम्ही कशी केली, एकदम साध्या पद्धतीत, काही सजावट नाही काही नाही, असंच भाऊबीज केली. दिवाळी झाली होती, त्यानंतर आम्हाला घाई होती यायची म्हणून पटकन सर्वांना ओवाळून घेतलं. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा व्हिडिओ बनवला हे मला नक्की कमेंट करून सांगा.
कोणी कोणाचा मामाचा दे. हळू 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 हळू.
अरे असं काय लांब ना राहू दे. ह्याला लांब ओढायचंय. ओढ की आधी ना ओढ मग ओढ. अगं त्याला टिकला लावलाय मी.
तिला बस बघू पटकन.
हा सापडलं सापडलं.
इधर ग तुझं.
जा.
नीट काढते काय त्याने टोपी घालायची ना आपण. बोलून काढ पुढे दोघी बी गोळा बहिणी वा थोडं.
थोडं.
माझं सगळं झालं पण तेवढं लक्षात नव्हतं, बरं झालं.
माझ्या होता.
काय उडत ते?
बास कर की बाई, किती
तोड नाही.
ववाळायचंय की. हा मी सोडत असती काय.
खरी तर बहीण मी काय खरी तर बहीण मी आहे, पण नाही पहिल्यांदा तेवढं.
चॉकलेट येते.
पैसे कमी आहे म्हणून ओवाळायचं नाही, नीट असं करू नको.
नाही बाबा, तुम्हाला बहीण नाही म्हणून आम्ही ओवाळतोय.
ए पिल्लू झाले.
ए, चला. चला, चला, चला.
थोडा फ्रंट दे बसताना काढ. हा बस.
बाय पिल्लो, दहावी पास हो झाल्यावर पेढ द्याली, नाहीतर करामत करशील.
विशू कुठे गेला बघू.
विशू बाय.
ए विशू, विशू, दिवस पाळी आणि रात्र पाळी शाळा डबल कर, म्हणजे आता लवकर उन्हाळा येतो.
चार्जिंग कर, तुला पुढच्या वेळेस बघ. तिथं मलाच मिळत नाही.
व्हिडिओ करायचा याच्याकडे कधी कर.
मोबाईल नेमकं कुठं लपवायला पाहिजे.
मला बी उडतो का? बसा नीट.
म्हणजे आता गाणं ज्याची होती गाणं.
मन की आता. हा मन मन.
नाही म्हणते.
मोबाईल हाय बरं का इथं आहे मोबाईल हाय, लक्षात ठेवू. मोबाईल हाय म्हणलं.
आरसा बाहेर निघालाय का? जा की माऊला पप्पी दे की.
नाही, तिकडे
तर मंडळी, हा होता पार्ट 1. ह्याच्यानंतर मी पार्ट 2 काढणार आहे, तर तोही नक्की तुम्ही बघा. आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सुट्टी संपली आमची आणि त्यानंतर आम्ही निघालो. मुलांची शाळा असल्यामुळे लगेचच आम्हाला परत यावं लागलं. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. इथं जवळच स्टँड आहे आणि इथं आहे दामाजी पंतांचा पुतळा. तर त्या पुतळ्यापासून स्टँडवरती जावं लागतं आणि दामाजी पुतळ्याच्या पलीकडच्या बाजूला मंदिर आहे, दामाजी पंतांचं मंदिर. चला भेटूया पार्ट 2 मध्ये, तोपर्यंत बाय बाय.